S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अन्नसाखळी टिकण्यासाठी वन्यजीवांचे रक्षण करा. वनपाल सी पी पावसकर. बुजवडे येथे वनविभागाचा वन्यजीव सप्ताह कार्यक्रम. चंदगड पर्यावरणाने समृद्ध असलेला एकमेव तालुका आहे. येथे प्रचंड प्रमाणात जैवविविधता दिसून येते. पण अलीकडच्या काळात मानवाकडून या जैवविविधतेवर हत्यार चालवून ती नष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पर्यावरणातील अन्नसाखळी टिकली तरच मानवसुद्धा जिवंत राहू शकतो. हीच अन्नसाखळी टिकवण्यासाठी पर्यावरणातील वन्यजीवांचे व वनसंपदेचे रक्षण करा, असे विचार कानूर खुर्दचे वनपाल सी पी पावसकर यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र शासन व वन विभागाच्या वतीने दिनांक एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत वन्यजीव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी श्री शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालय कुर्णी बुजवडे तालुका चंदगड येथे आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस के हरेर होते. चंदगडला पश्चिम घाटाचे वरदान मिळाले आहे. या परिसरात पशु पक्षी असून वाघापासून ते हत्तीपर्यंत प्राणी वावरत आहेत. या प्राण्यांचे तसेच वनांचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी असल्याचे पावसकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. भोगोलीचे वनरक्षक एस एस होगले बोलताना म्हणाले, चंदगड व वन्यप्राणी संपदेने परिपूर्ण सजलेला असून मानवी आरोग्य चांगले राहण्यासाठी या वनसंपदेचे व वन्य प्राण्यांचे रक्षण करणे गरजेचे आहे. यावेळी पिळणीचे वनरक्षक व्ही डी राऊत, मुख्याध्यापक हरेर यांनी पर्यावरण रक्षणाबाबत मनोगते व्यक्त करून विद्यार्थ्यांना वृक्ष संगोपन व संवर्धनाची शपथ दिली. या कार्यक्रमाला कुर्णी बुजवडेच्या वनरक्षिका सुरेखा चाळके, कानूरच्या वनरक्षिका रेणुका नाईक, वनसेवक बाळू पवार, शंकर सुखये, वाय बी पाटील, रवी गिलबिले, वन्यजीव बचाव पथक व विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत मुख्याध्यापक एस के हरेर यांनी केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन ए ए अंबी यांनी केले, तर आभार एस के पाटील यांनी मानले. महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीने शरदचंद्रदीप माध्यमिक विद्यालय कुर्णी बुजवडे येथे वन्यजीव सप्ताह साजरा करताना मान्यवर उपस्थित होते.